स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. शिवरायांच्या अवतीभवती बारा मावळातील मावळे गोळा झाले. शिवराय सांगतील ती कामगिरी ते बजावत होते. स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असे ते मानत होते. साधी भोळी मराठमोळी माणसे ती. त्यांना शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत, पण शिवरायांच्या कार्याबद्दल मनातल्या मनात जळफळणारी, पिढ्यानपिढ्या आदिलशहाची चाकरी करण्यात धन्यता मांडणारी अशी काही मंडळी होती. त्यांना शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटे. घोरपडे, मोरे इत्यादी सरदार शिवरायांच्या स्वराज्याला विरोध करत. अशांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले. खंडोजी आणि बाजी घोरपडे हे सरदार आदिलशहाच्या चाकरीत होते. आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरुद्ध चिथावले. कोंडाणा भागात त्यांनी धुमाकूळ माजवला, पण शिवरायांनी त्याची डाळ शिजू दिली नाही. शिवरायांनी त्यांना पिटाळून लावले. तसेच फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे मेहुणे. त्यांनीही आदिलशाहीशी संगनमत केले. शिवरायाविरुद्ध कारस्थाने सुरू केली. शिवरायांनी फलटणवर हल्ला करून निंबाळकरास कैद केले. शिवरायांचा जवळचा नातलग संभाजी मोहिते हा त्यांच्या सुपे परगण्यात होता. त्यानेही शिवरायाविरुद्ध कारवाया सुरू केल्या. शिवरायांनी सुप्याला जाऊन त्याला पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली. कर्तव्यापुढे शिवराय नातेगोते मानत नसत. शिवरायांच्या कार्याची थोरवी साऱ्या मावळ्यांना पटली. त्यांचे नाव सर्वत्र दुमदुमले. शिवराय लोकांचे राजे झाले, पण ते काही लोकांच्या डोळ्यात खुपले. जावळीचे मोरे असेच होते. मोरे हे जावळीचे जहागीरदार. त्यांची जहागीर रायगडापासून कोयना खोऱ्यापर्यंत होती. विजापूरच्या आदिलशहाचे ते जहागीरदार होते. आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता. जावळीचे जंगल अत्यंत दाट होते. भर दिवसा सूर्यकिरणांनाही तेथे शिरकाव नव्हता. त्यात वाघ, लांडगे, अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत. मोरांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती. त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे, पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी. त्याला कारण असे, दौलतराव मोरे सोळाशे पंचेचाळीस साली मरण पावला. त्याच्या वारसांमध्ये तंटे सुरू झाले. शिवरायांनी यशवंतराव मोरे याला मदत केली. त्याच्या मदतीने यशवंतराव जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसला. त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खंडणी देण्याचे कबूल केले. त्यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले, पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारे विसरला. कुठला शिवाजी आणि कुठला करार. तो बेपर्वाहीने वागू लागला. स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर, प्रजेला त्रास दे अशी दांडगाई यशवंतराव करू लागला. वेळीच त्यांचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धोका पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले. प्रथम शिवरायांनी यशवंतराव मोरे याला एक खरमरीत पत्र धाडले. तुम्ही राजे म्हणविता, राजे आम्ही. आम्हा श्री शंभूने राज्य दिधले आहे तर तुम्ही राजे न म्हणावे. यशवंतराव मोरे यांनी उद्धटपणे उत्तर लिहिले, तुम्ही काल राजे जाहला. येता जावळी जाता गोवली. आम्हास श्रीचे कृपेने आदिलशहाने राजे हा किताब, छत्रचामर, सिंहासन मेहरबान होऊन दिधले.
येथे उपाय कराल तर अपाय होईल. शिवरायांनी उलट टोला दिला, जावळी खाली करून, राजे न म्हणून, छत्रचामर दूर करून, हात रुमाले बांधून, भेटीस येऊन, हुजुराची चाकरी करणे. इतकियावर बंडखोरी केलिया मारले जाल. जावळीभोवती घनदाट जंगल होते. रायरीचा किल्ला अजिंक्य होता. मोरे मंडळी ही पुष्कळ होती. जावळी जिंकणे सोपे नव्हते. भरपूर तयारी करून शिवरायांनी जावळीवर स्वारी केली. सुमारे महिनाभर यशवंतरावाने झुंज दिली, पण त्याचे खूप सैन्य मारले गेले. अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीवर पळाला. शिवरायांनी जावळी घेतली. नंतर शिवराय रायरीवर चालून गेले. त्यांनी रायरीच्या किल्ल्याला भक्कम वेढा दिला. यशवंतराव तीन महिने निकराने लढला, पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागली. जावळीचा विजय फार महत्त्वाचा होता. त्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले. रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. हा किल्ला बघून शिवराय यांना धन्य वाटले. त्यांनी या किल्ल्याचे नाव रायगड ठेवले. जवळच्या भोरप्या डोंगरावर शिवरायांनी एक नवीन किल्ला बांधला. त्याचे नाव ठेवले प्रतापगड. तर अशा प्रकारे शिवरायांनी शत्रूंचा बंदोबस्त केला.